नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला आमच्या यूट्यूब चॅनल न्यू महाराष्ट्र सरकारी नोकरीवर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया करूया. आज आम्ही तुमच्यासाठी पश्चिम रेल्वे भरती दोन हजार चोवीस, एकूण पदे पाच हजार सहासष्ट जागा, शैक्षणिक पात्रता दहावी, I T I उत्तीर्ण या बाब बाबतची माहिती देणार आहोत. मित्रांनो, तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून महाराष्ट्र सरकारने काढलेली नवीन भरतीची जाहिरात तुम्हाला मिळत राहील. तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. Western Railway Bharti दोन हजार चोवीस. पश्चिम रेल्वेमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी पश्चिम रेल्वेच्या अधिकार क्षेत्रातील विविध विभागमध्ये पाच हजार सहासष्ट नवीन रिक्त पदासाठी पात्र व इच्छुक अर्जदारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. दहावी उत्तीर्ण व I T I pass उमेदवारांना चांगली व उत्तम संधी निर्माण झालेली आहे. या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्यावा. पश्चिम रेल्वेमध्ये रिक्त पदांच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहिरात जाहीर केलेली आहे. या भरतीची जाहिरात व अर्जाची लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून तुम्ही सविस्तर माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, भरती विभाग पाहून घ्या. पश्चिम रेल्वे व रेल्वे रिक्रूटमेंट सेलद्वारे ही भरती जाहीर जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. भरती प्रकार: रेल्वेसारख्या मोठ्या विभागात नोकरी मिळवण्यासाठी खूप चांगली संधी आहे. भरती श्रेणी: केंद्र सरकार, सेंट्रल गव्हर्नमेंट अंतर्गत ही भरती केली जाते. एकूण पदे: या भरतीमध्ये एकूण पाच हजार सहासष्ट रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. पात्रता: दहावी व I T I उत्तीर्ण असलेले उमेदवार अर्ज करू शकणार. अर्ज स्वीकारण्याची पद्धत: ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आलेले आहेत. वयोमर्यादा: पंधरा ते चोवीस वर्षे वय असलेले उमेदवार. लक्षात ठेवा मित्रांनो, पंधरा ते चोवीस वर्षे वय असलेले उमेदवार अर्ज करू शकणार आहे. भरती कालावधी एक ते दोन वर्षाचा कालावधी असणार आहे. या भरता भरतीची कालावधी एक ते दोन वर्षांसाठी. अर्ज शुल्क: खुला प्रवर्ग शंभर रुपये, S C, S T, P W D महिला कोणतीही शुल्क आकारण्यात येणार नाही. व्यावसायिक पात्रता: मान्यताप्राप्त मंडळाकडून किमान पन्नास पर्सेंट गुणासह टेन प्लस टू परीक्षा प्रणालीमध्ये मॅट्रिक किंवा दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक. N C V T, S C V टीशी संलग्न I T I प्रमाणपत्र संबंधित ट्रेडमध्ये अनिवार्य आहे.
नोकरी ठिकाण पश्चिम विभाग विभागात नियुक्ती दिली जाईल. कृपया या अधिसूचनेतील सर्व सूचना काळजीपूर काळजीपूर्वक वाचा आणि ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी तुम्ही अर्ज करण्यास पात्र आहात याची खात्री. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी तपशीलवार सूचना तपशीलवार सूचना R R C W R website या वेबसाईटवर उपलब्ध आहे. तर इथं तुम्ही वेबसाईट पाहू शकता मित्रांनो, W W W dot R R C slash W R dot com. त्यांच्या स्वतःच्या हितासाठी सल्ला दिला जातो की वेबसाईट जास्त भार ज्यामुळे अर्ज सबमिट करण्यात अपयशी होण्याची शक्यता टाळण्यासाठी शेवटच्या तारखेच्या खूप आधी ऑनलाईन अर्ज सबमिट करावा. ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी ईमेल I D आणि प्रतिबद्धता प्रक्रिया संपेपर्यंत तो ईमेल I D कायम ठेवणे आवश्यक आहे. अर्जदार त्यांचे अर्ज फक्त आर आर सीच्या website W W W dot R R C W R dot कॉमवर online submit करू शकतात. अर्जदारांच्या उमेदवारीची विचार केवळ ऑनलाईन अर्जामध्ये भरलेल्या माहितीच्या आधारे केला जाईल. कागदपत्रांची पडताळणी संबंधित विभाग आणि कार्यशाळामध्ये केली जाईल. अर्जदारांना ज्या ट्रेडमध्ये निवडले गेले आहे त्यासाठीच त्यांना प्रशिक्षण दिले जाईल. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख. तर मित्रांनो, अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत दिली आहे. वरील लेखात माहिती अपूर्ण असू शकते, त्यासाठी मित्रांनो आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण जाहिरात उपलब्ध करून दिल्या दिले आहोत, तिथेही जाऊन तुम्ही सविस्तर माहिती घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.